की ही पूर्णपणे वेगळ्या पद्धतीनं छाटणी केलेली आहे. सर्व शेतकऱ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स स्वागत आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होते की शेवगा छाटणी कशा पद्धतीनं करायची व त्याचा फायदे काय होते, तर ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे पाहिलेलं. तर आज आपण प आलेलो आहे माझ्या प्लॉटमध्ये डबल छाटणी कशा पद्धतीने केली हे पाहण्यासाठी. तर मागच्या वेळेस मी सांगितलं होते की शेवग्याची छाटणी ही शक्यतो तीन ते तीन ते साडेतीन फुटावर केली पाहिजे, म्हणजे बुडापासून तीन साडेतीन फुटापर्यंत ही पहिली छाटणी झाली पाहिजे. तर तुम्ही ह्या झाडांकडे बघू पाहून अंदाज लावू शकता की ही पूर्णपणे वेगळ्या पद्धतीनं छाटणी केलेली आहे. आपण मागच्या वेळेस सांगितलेलं की ह्या बुडापासून इथपर्यंत पहिली छाटणी घ्यायची, पण तुम्ही पाहू शकता ही पूर्णपणे वेगळी छाट वेगळ्या पद्धतीने छाटणी केलेली आहे. तर हे करण्यामागचं कारण काय हे तुम्ही आत्ताच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ही अशी एकदम वेगळ्या पद्धतीने छाटणी का केली, याचा फायदा काय, ह्याचे तोटे काय, हे एक नवीन प्रयोग म्हणून आपण एक वेगळ्या पद्धतीने छाटणी केलेली आहे. आता आपल्या ह्याला शेवग्याच्या छाटणीला झाला होता उशीर, म्हणून काय केलं, जी खालची छाटणी होती हे बुडाची साईज पण बऱ्यापैकी मोठी झाली होती, पण हे इथून छाटणी करण्यापेक्षा एक साधारण एक पाच फुटापर्यंत उंचीवर छाटणी केलेली आहे. हे असं का कामुळं केलं, कशामुळं केलं, तर ऑलरेडी आपल्या प्लॉटला हे बघा, हे जे हे होते का नाही ब्रांचिंग, हे बऱ्यापैकी छाटणी करायच्या अगोदरच दिसून आली होती. मग खालून छाटणी करायची, परत त्याला ब्रांचिंग फुटणार, परत त्याच्यात वेळ जाणार, परत त्याला डबल छाटणी करून डबल ब्रांचिंग फुटणार, ह्याच्यात बराच कालावधी जात होता. त्याच्यामुळं आपण डायरेक्ट पाच फुटा छाटणी घेतलेली आहे. आणि त्याचा फायदा काय झाला आहे, जिथं अगोदरच ब्रांचिंग चालू होती म्हणजे फांद्या फुटलेल्या, त्याला पाहू शकता पुढच्या म्हणजे इथून फांदी फुटणार होती तर इथून डायरेक्ट आपल्याला फुलकळी निघायला चालू झालेली आहे. तरी हा वेगळा प्रयोग आपण एक करून पाहिलेला आहे बरं का. हे कशामुळं आता हे पाहू शकता, हे झाड ही जी उंची बघा पाच पाच फुटापर्यंत आहे. तर हे पहा, हे झाड ह्याची छाटलेली हाईट किती आहे, जवळपास पाच साडेपाच फुटापर्यंत आहे. तर हे छाटण्यामागचं कारण की चला बघू म्हणलं एक वेगळा प्रयोग प्रयोग करून बघूया की अशा पद्धतीनं जर छाटणी केली तर ह्याचे रिझल्ट्स वगैरे कसे येतात, सेटिंगला काय म्हणजे मदत होती, किती पटीत से सेटिंग होती, उत्पन्न किती पटीत वाढतंय, हे एक एक प्रयोग म्हणून आपण ह्या पद्धतीने छाटणी केलेली आहे. आणि त्याचे रिझल्ट तर आपल्यासमोर आहेत बघा. हे बघा फ्लावरिंग कशा पद्धतीनं फ्लावरिंग झालेली आहे.
ही पहिलीच छाटणी झालेली आहे. आपल्याला वाटत असेल ही दुसरी तिसरी असेल, पण ही पहिलीच छाटणी आहे. आणि जवळपास प्लॉट प्लॉटला झाले दोन ते अडीच महिन्याच्या आसपास झालेले आहेत. हे बघा, झाडाचे झाडाचा आकार बघा किती पूर्णपणे डेरेदार बनलेला आहे. आणि विशेष म्हणजे हो का, ही पहिली आपण छाटणी केली, ही जी ब्रांचिंग आहे, ही ब्रांचिंगचा फ ज्यावेळेस फांद्या फुटायला चालू झाल्या, फांद्या फुटल्यानंतर डायरेक्ट फ्लावरिंग चालू झालेली आहे ह्या झाडाला. असं म्हणजे प्रत्येक ठिकाणी कुठं पण पाहू शकता तुम्ही. आता हो का, ही फांदी आहे, या फांदीला डायरेक्ट हो का इथं फ्लावरिंग चालू झालेली आहे. हो का फ्लावरिंग, हो का इथं ही फांदी घेतली तर ह्या फांदीला हो का फ्लावरिंग, हे बघा. तर अशा भरपूर प्रमाणात फ्लावरिंग दिसून आलेली आहे. हा प्रयोग तर इथपर्यंत सक्सेसफुल झालेला आहे, तर पण तरी पण बघूया हिचे म्हणजे ह्याचं नक्की आउटपुट ॲक्च्युली आपल्याला काय निघून येत आहे. जर हा जर प्रयोग तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही शंभर टक्के तुम्ही तुमच्या शेतामध्ये ट्राय करू शकता. याचे रिझल्ट तुम्ही माझ्या ब माझ्याबरोबर नक्कीच शेअर करा. एक वेगळा प्रयोग यशस्वी होतोय का किंवा ह्याला ह्याचे काय तोटे निघून येतात हे आपल्याला पण नक्की कळून येईल. तर माझ्या अनुभवानुसार तर आत्तापर्यंत तर व्यवस्थित आलेली आहे याची फ्लावरिंग सेटिंग. सेटिंग तर नाही आणखीन दिसून आलेली कुठं, पण झाडाचा आकार किंवा खोडाची मजबूती म्हणतो जाडी आपण, ह्या म्हणजे हे छाटणीमागचं एक मुख्य कारण म्हणजे तुम्हाला सांगायचं राहून गेलं की जेवढी झाडाची खोडाची साईज जास्त म्हणजे छाटणीच्या अगोदर तेवढं झाड मजबूत बनतं. आणि त्याच म्हणजे जेवढ्या खोडाची स जाडी जास्त तेवढेच शेंगा एकदम अशा लांब मोठ्या आणि वजनदार बनू वजनदार बनतात. त्यामुळे हे हा प्रयोग करून पाहिलेला आहे. तर हा माझा प्रयोग जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की माझ्यासोबत शेअर करा. आणि याचं नक्की अपडेट काय येईल पुढं, की याला सेटिंग किती होईल, याचं उत्पन्न किती वाढेल, किती पटीत वाढेल, किती फ्लावरिंग येईल, हे जाणून घेण्यासाठी माझे कंटिन्यू व्हिडिओ व्हिडिओ पाहत राहा, माझ्याशी अपडेट राहा. अपडेट राहण्यासाठी तुम्हाला एकच काम करावं लागेल की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉनला क्लिक करावं लागेल. धन्यवाद.